Parbhani मध्ये सुद्धा शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. कापूस, सोयाबीन यासोबतच मूग आणि उडीद याचा सुद्धा अक्षरशः चिखल झालेला आहे. मजुरी परवडत नाहीये, त्यामुळे उरलं सुरलं पीक वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे.
मी सध्या Parbhani च्या Gangakhed तालुक्यातील Shalapuri या ठिकाणी आहे. या शेतकऱ्याचं आपण बघू शकतो, जसं कापूस आहे, सोयाबीन आहे, याचप्रमाणे या शेतकऱ्याने मूग आणि उडीदाची लागवड केली होती आणि आपण या शेतामध्ये सातत्याने झालेल्या पावसामुळे आपण बघू शकतो अजूनही मोठ्या प्रमाणावर चिखल झालेला आहे आणि या चिखलामध्येच हे उडीद जे आहे ते पूर्णतः सडून गेलेलं आहे. याच उडीदामधून काहीतरी हाती लागल अशी आशा त्या शेतकऱ्यांना आहे, काढायला परवडत नाही म्हणून स्वतः इथं हे दोघ जण आणि त्यांचा मुलगा हे काढून अ, सावरण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण या शेतकऱ्याशी संवाद साधू. मला सांगा किती अ, नुकसान आहे, काय काय तुम्ही घेतलं होतं?
आम्ही मूग आणि अ, उडीद पेरला होता. एकर दीड एकर मूग उडीद आहे. जवळपास नव्वद टक्के नुकसान आहे. दहा टक्के सुद्धा हाती लागेल म्हणून शक्यता नाही, पण ते पण जे पण आहे ते हाती काही लागावं म्हणून आम्ही स्वतः म्हणजे मजूर परवडत नाहीत, तर आम्ही घरचेच मुलं हे घेऊन आम्ही स्वतः आम्ही मजुरी करून हे अ, सा- उडीद गोळा उडीद आणि मूग गोळा करण्याच्या.
हे
मजुरावर परवडत नाही म्हणून सण्या आम्हाला लेकरासाठी हे करून लेकराची शाळा बुडवून आणून हे काढावं लागायला. ह्याच्यामध्ये आता काहीच नाही. सरकारनं लक्ष देऊन सण्या थोडंसं हे आता आम्ही काय करणार इथे म- चिखलामध्ये असं पूर्ण हे चिखल हे करून सण्या, त्याच्यामुळे सरकारनं थोडं लक्ष देऊन आमचं थोडंसं हे करायला पाहिजे. शाळेतले लेकरं ते घेऊन यावं लागायला आम्हाला.
चार एकर जमिनीमध्ये कापूस, सोयाबीन तर घेतलंच होतं, मात्र अ, दैनंदिन वर्षभरासाठी जे मूग आणि उडीदाची डाळ लागते त्यासाठी हे पेरलेलं होतं, मात्र त्यामध्ये काही आलेलं नाही. त्यामुळे आता शासनानं या सर्व नुकसानीपायी भरीव मदत देण्याची मागणी या शेतकऱ्यांची. Pankaj kshirsagar, Abp majha, Shalapuri.